नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर होळी म्हणल्यावर आज पुरणपोळी तर झालीच पाहिजे. ते म्हणतात ना, होळी रे होळी purnaachi poli. तर आज आपण purnaachi poli बनवणार आहोत होळीनिमित्त. तर बघा, मी आता अर्धा किलो डाळ घेतलेली, त्यातून मी थोडीशी डाळ बाजूला काढली आणि इथे कुकर ठेवला मी गॅसवर. त्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकलं आहे मी, तांब्यापेक्षा कमी पाणी घेतलं आहे. तापायला ठेवलं जरा गरम करायला. तोपर्यंत मी ही चण्याची डाळ चांगली स्वच्छ धुवून घेते. चांगल्या प्रकारे धुणारे मी, 2 पाण्याने धुवून घेणार आहे ही डाळ, कारण त्याला कसं आहे ना, ते पॉलिश वगैरे मारलेलं असतं, तर त्यामुळे 2 ते 3 पाण्याने धुतलेलंच बरं. तर इथे पाणी चांगलं गरम झाले, तर त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहे कलर येण्यासाठी आपल्या पुरणाला, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. इथे पाणी चांगलं गरम झालं आहे आपलं, तर ते सगळं मी हलवून घेते, पाणी ढवळून घेते आणि त्यामध्ये मग डाळ टाकते मी आता. अशा प्रकारे जर तुम्ही डाळ शिजवली ना, कुकरमध्ये म्हणा पातेल्यामध्ये म्हणा, तर पुरण चांगलंही शिजतं आणि आपल्या पुरणाला चांगला कलरही येतो. कुकरमध्ये तर काय 3 ते 4 शिट्ट्यातच ही डाळ शिजते, 3 ते हो. आणि पातेल्यात म्हणलं तर मग खूप वेळ जातो पातेल्यात, त्यामुळे ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. इथे मी झाकण लावून घेतले कुकरचं. आता ते शिट्ट्या होईपर्यंत आपण तोपर्यंत काय करूया, तर पीठ मळून घेऊया. आणि पीठ मळताना तुम्ही बघा की मी मैदा एक जरासाही वापरलेला नाहीये. विदाऊट मैदा आपण आज पुरणपोळ्या मस्त मऊ लुसलुशीत आणि न फाटता अशा बनवणार आहोत, मस्तपैकी खूप लांबणाऱ्या, कारण मैदा टाकला तरच पोळी लांबते. पण बघा, मी फक्त गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे आणि पोळी इतकी लांबणार आहे याची तुम्हाला दिसेलच पुढे.
तर बघा ही ट्रिक मी वापरलेली आहे. पीठ मळल्यावर पीठ मळून घेतलं, त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून मी ते मुरत ठेवलेलं आहे पीठ 15 ते 20 मिनटं. तोपर्यंत इकडे मी भज्याचं पीठ मळून ठेवते. त्यामध्ये मी बघा सगळं आपलं जे जे मिरची जे भज्यासाठी लागतं साहित्य, मिरची, मीठ, आलं, लसूण, जिरे वगैरे बारीक करून त्यामध्ये पेस्ट करून टाकलेलं आहे मी. तोपर्यंत त्यालाही मी 5 ते 10 मिनटं मुरत ठेवणार आहे, पिठाला पण रेस्ट करून देणार आहे. इकडे बघा आपली डाळ चांगलीही शिजलेली आहे, चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. आणि त्यातलं मी थोडंसं बघा डाळ आपल्या कटाच्या आमटीसाठी काढून ठेवलेली आहे आणि या मॅशरच्या सहाय्याने मी ही डाळ मॅश करून घेते आहे. जास्तही जोर लावा लागत नाहीये मला या डाळीला, कारण आपली डाळ ही चांगली शिजलेली आहे. आता त्यामध्ये मी गुळाचे काही तुकडे टाकणार आहेत, कारण जेवढी डाळ घेतली मी तेवढाच गुळाचं प्रमाणही घेतलेलं आहे. आता हे पुरण आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि चांगलं ते आटवून घेणार आहोत पुरण. आणि पटकन दुसऱ्या गॅसवर मी पॅन ठेवलं आहे. त्या पॅनवर मी सुंठ, बडीशोप आणि वेलदोडे ही चांगले खरपूस भाजून घेणार आहे, कारण हे खरपूस भाजलेले सगळं हे साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इकडे मी लगेच त्याच पॅनमध्ये कांदाही भाजून घेणार आहे आमटीसाठी. कांदा भाजेपर्यंत इकडे आपण हे करून घेणार आहोत. जे मी जे भाजलेलं मगाशी बडीशोप, वेलदोडे आणि सुंठ, त्यामध्ये 2-3 चमचे साखर टाकून मी बारीक करून घेतलेली आहे, कारण ते मिश्रण आहे, जे ते वाटलेली पावडर आहे ती आपल्याला पुरणामध्ये टाकायची आहे, पुरणामध्ये आणि गुळवण्यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ही पावडर अशी जर टाकली ना पुरणामध्ये तर पोळी ही अजिबात बाधत नाही, कारण काही काहींना purnaachi poli अजिबात चालत नाही किंवा बाधते पण काही लोकांना. तर असं जर तुम्ही हे पावडर जर टाकली पुरणामध्ये तर ही अजिबात बाधत नाही पोळी. तुम्ही 2 ते 3 दिवस, तुम्ही 3-8 दिवसही जरी पोळी खाल्ली तरीही तुम्हाला अजिबात ती बाधणार नाही. इकडे बघा चांगल्या प्रकारे आपलं पुरण हे वाटून झालेलं आहे आणि इकडे गुळवणी बनवण्यासाठी मी एक 1.5 ग्लास मी पाणी टाकले, त्यामध्ये गूळ टाकून घेतला आहे आणि थोडंसं जी पावडर मी ती बारीक केलेली ना ती पावडर त्यामध्येही टाकलेली आहे, कारण त्याने मग चांगला वास येईल आपल्या गुळवणीला. तर इकडे बघा मी आमटीची तयारी करते. आमटीसाठी मी पातेलं गॅसवर ठेवलं, तेल टाकलं आणि जिरे मोहरी टाकून घेतली, कढीपत्ता टाकून घेतला. तो चांगला तडतडला की त्यामध्ये जो वाटण घातलेला मसाला आहे तो टाकून घेतला. आता त्या वाटणाला चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे. इकडे मी आमटीसाठी जे डाळ काढलेली ती चमच्याच्या सहाय्याने चांगली मॅश करून घेतली. इकडे बघा आपल्या या मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटलेलं आहे. आता तो सगळा मसाला टाकून घेतला आहे मी पातेल्यामध्ये आणि थोडीशी चवीपुरतं जी हिरवी कोथिंबीर आहे तीही टाकली मी. आता पूर्ण आणि आपल्याला जसं जास्त वाढवायचे आहेत आपण जास्त वाढवू शकतो आमटी. तुम्हाला जितकी आमटी पाहिजे तुम्ही तितकी वाढवू शकता. इकडे बघा मी मटण मसालाही टाकला त्यामध्ये आणि थोडं कोथिंबीरही चिरून टाकली. मटण मसाला टाकल्याने आपल्या आमटीला वेगळीच चव येते आणि खायलाही खूप छान आणि खूप स्वादिष्ट लागते. इकडे भज्यासाठीही मी करून घेतलं आहे. थोडे उभे कांदे चिरून त्या पिठामध्ये मिक्स केले आणि पटापटा भजे काढून घेतले. भजे बघा मी चमच्याने टाकते नेहमी, हाताने मला बिलकुल आवडत नाही. हाताने टाकलं की हात भरतात, त्यामुळे चमच्यानेच भजे सोडते आणि तेही तुम्ही तेच करत जा, कारण हातही भरत नाही आणि आपलं कामही पटपटा होऊन जातं. भजे पण आपल्या चांगल्या प्रकारे होत आलेले आहे. बघा आता पटकन मी हे जे बॉब्या आहे त्या बॉब्या तळून घेते. बॉब्याही तळून झालेल्या आहे माझ्या. आता इकडे बघा जे मी पीठ भिजत ठेवलेलं पाण्यामध्ये ते चांगल्या प्रकारे भिजलेलं आहे. बघा दिसत असेल तुम्हाला चांगलं किती बघा एकदम मऊ भिजलेलं आहे. आता याच्या पोळ्या आता बघा, हा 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 ह्याच्या पोळ्या इतक्या सुंदर होतात, इतक्या लांबतात पोळ्या.
तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा, पीठ भिजवण्याची. आणि आमटी आणि जे मी पुरणामध्ये टाकलं ना जी पावडर, तीही तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला त्याचाही फायदा होईल. इकडे बघा मी पुरण चांगलं भरून घेतलं आहे. बघा मी खूप छोटासा उंडा घेतला कणकेचा आणि भरपूर सारं पुरण घेतलं, भरभरून पुरण घेतलेलं आहे मी. इकडे बघा किती भरभर भरभर माझी पोळी लाटल्या जाते. जराशीही कुठंही माझी पोळी फाटली नाही, तुटली नाही, चिरही पडल्या नाही. तव्याला चांगलं तेल टाकून घेतलं. बघा किती लांबली पोळी, मी किती छोटासा उंडा घेतलेला आणि माझी पोळी किती लांबली. मस्तपैकी तूप लावून घेते मी पोळ्यांना, एकदम टम्म फुगते ही पोळी. इकडे बघा आणि मी आता दुसरीही पोळी लाटून घेते. अशी खमंग पोळी खायलाही खूप भन्नाट लागते. असं तुम्ही नक्की तुम्ही ट्राय करा. इकडे बघा पोळी किती पटपट पटपट लाटल्या जाते, जास्त जोरही लावा लागत नाहीये, काहीही नाही, फक्त हलक्या हाताने. इकडे बघा पोळी कशी आपली टम्म फुगलेली आहे, जराशी कुठेही फाटली नाही, तुटली नाही, कुठेही काही नाही, एकदम खमंग अशी पोळी आपली भाजल्या गेली आहे. बघा इकडे आपल्या पोळ्या रेडी झाल्या आहेत. आता मी ताट करते. पहिले 2 पोळ्या ठेवल्या मी डाव्या बाजूला, आता उजव्या बाजूला भात ठेवला आहे मी.
मला एकाने कमेंट केलेली की भात आहे ना उजव्या बाजूला ठेवायचा. लिंबू हाय का बघ ना, लिंबू आहे का?
आमटी बघा आता आपली, आहा हा हा किती छान तरी आलेली आहे. बघा आमटीला बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
की
इकडे
भात उजव्या साईडला मांडायचा कधी पण.
आमटी वाढून घेते.
आता काय माहिती, मांडतात वाटतं उजव्या बाजूलाच. आणि नंतर कमी करता येईल. मला ताट करायचंय.
होळी म्हणलं की purnaachi poli तर ही येणारच हो.
नाही तुझं दूध टाकलं ना दुसऱ्या बाजूला.
होळीशिवाय purnaachi poli आणि पुरणाच्या पोळीशिवाय होळी ही अधुरी आहे.
600 किती 600 600.
जसं आपलं जीवन खाण्यापिण्याशिवाय अधुरं आहे, तसंच होळी आणि पोळी आहा हा त्याशिवाय अपूर्ण आहे.
हो हो, पुढचं बघ ताटाचं मग. टाकणार आहे. हा, अरे मग एवढं खाणार मग. अरे बाकीचं नाश्ता देतो.
इकडे मी दुधामध्ये गुळवणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं आहे. पोळीवरही तूप टाकून घेतलेलं आहे. ऑलरेडी मी तूप लावूनच पोळ्या बनवल्या आहेत, पण तरीही वरून मी तूप टाकलं.
भजे मध्ये ठेवते इथे. भजे पापड मध्ये मोठे.
इकडे भजे ठेवले मी मधोमध.
पापड पापड दोघांच्या पुढे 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 साईडला घ्या बघ.
आणि इकडे जे आपले जे जे पापड आहे, जे म्हणजे पापड नाही म्हणता येणार, बॉब्या वगैरे मी तळल्या मुलांसाठी खास.
तिथेच ठेवते ना अशाच.
तर बघा आपलं ताट रेडी झालेलं आहे. बघा, आहा हा हा, भन्नाट ताट झालेलं आहे आपलं होळीचं. होळीची थाली ही रेडी झालेली आहे आपली.
थांब थांब थांब,
तर चला पटपट जेवायला या आणि पटापट चटाचट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढे घे ना ते कॅमेरा. थांब चल.
बघा किती छान झालेली आहे थाळी. तुम्हाला आजची थाळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.